तर लापसी बनवण्यासाठी एक वाटी मी गहू घेतलेले आहेत आणि एक वाटीला थोडं कमी अंदाजाने गूळ घेतला आहे आणि तूप. तर आता गहू मिक्सरमधून बारीक क करून घ्यायचे मिक्सरमधनं. तर मी बारीक गहू मिक्सरमधनं काढून घेतलेले आहे, ते सॉफ्ट. तर आता हे तुपामध्ये भाजून घ्यायचं चांगलं. तर आता मी पॅनमध्ये तूप टाकते. ते तुपामध्ये छान पैकी ते भाजून घ्यायचं. आणि आता तुपामध्ये टाकायचं. छान पंधरा ते वीस मिनटं चांगलं भाजून घ्यायचं. एका साईडने मी आता गुळा तर एका साईडने पाण्यामध्ये गुळाचा पाक करायला ठेवलेला आहे. जोपर्यंत ते लापसीला लाल कलर येत नाही थोडं थोडं रेड असं छान भाजून घ्यायचं. पंधरा ते वीस मिनटं भाजायचं. आणि इकडे गुळाचा पाकसुद्धा तयार होत आहे. तुम्ही बघू शकता थोडा थोडा कलर चेंज झालेला आहे. आता यामध्ये गुळाचा पाक सोडायचा. आता छान त्यामध्ये ते पाकामध्ये शिजू द्यायचं.
आता यामध्ये ड्रायफ्रूट्स टाका, टाकू पण शकता आणि नाही पण टाकू शकत. तर मी आता याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करणार आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये ॲड करणार मी ड्रायफ्रूट्स. तुम्हाला टाकायचे असेल तर टाकू शकता किंवा नाही टाकू शकत ड्रायफ्रूट्स. तर ही झाली आपली लापशी तयार. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण घरी बनवून बघा. श्री शिवाय.